नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, मकर संक्रांत होणार गोड. लाडक्या बहिणीच्या खात्यावरती 1500 रुपयाचा मेसेज यायला सुरुवात. लाडक्या बहिणींना 1500 रुपयांची जी काही आता रक्कम आहे ती यायला सुरुवात झालेली आहे. बघा, 15 जिल्हे वाटप सुरू. मोबाईल चेक करा, आता मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. 13 जानेवारी लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठा दिवस आहे. कारण मोठा दिवस याच्यासाठी, कारण लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीनिमित्त आता मोठी घोषणा झालेली आहे. एकनाथ शिंदे आणि आपले मंत्री, मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस यांनी आताच मोठी अर्जंट तातडीची सूचना दिलेली आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्तासुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. जानेवारीचा हप्ता त्वरित वाटप करा, त्याच्यासोबत लगेच फेब्रुवारीचं सुद्धा वाटप करा, कारण आता मकर संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे हे गेले पाहिजेत, पडले पाहिजेत. म्हणून लाडक्या बहिणींना मोठी आनंदाची बातमी आता आपल्या सरकारकडून देण्यात आलेली आहे. त्यासोबतच आपल्या चॅनलकडून लाडक्या बहिणींना आता परत एकदा आपण 7 पैठणी साड्यासुद्धा वाटप करणार आहोत. कारण आपण पहिले जे 7 पैठणी साड्या होत्या त्या आपण वाटप केलेल्या आहेत. त्याच्यानंतर अजून प्रतिसाद आलेला आहे की अजून आम्हाला लाडकी बहीण योजनेची पैठणी पाहिजे, तर खास मकर संक्रांतीनिमित्त आपण अजून 7 पैठणी साड्या लाडक्या बहिणीसाठी देण्यात आहोत. परंतु तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याकडून पैठणीसाठी मिळणार आहे. आता बघा, सरकारचे दोन नवीन गिफ्ट मकर संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणीसाठी आलेले आहेत. आता मी तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे. बघा, जवळपास 70 ते 80 लाख लाडक्या बहिणींना आता मेसेज येणार आहेत, ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता 1500 रुपये याचा मेसेज आलेला दिसणार आहे. तुम्हाला काय काम करायचं आहे सांगतोय, जेणेकरून तुमच्या मोबाईलवरती हा मेसेज येणार आहे. बघा, तुम्ही व्हिडिओ बघत असताना सुद्धा मेसेज येऊ शकतो किंवा व्हिडिओ बघून झाल्यावर सुद्धा मेसेज येऊ शकतो. फक्त आता 3 ते 4 गोष्टी ज्या आहेत त्या मी जे सांगतोय ती तुम्हाला करायच्या आहेत. पोस्टाच्या खात्यात पैसे येणार का हा एक मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे, कारण पोस्टातलं काम एक महत्त्वाचं करायचं राहिलेलं आहे आणि बँकेतलं 2 कामं करायची राहिलेले आहेत, ज्याच्यामुळे भरपूर लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पैसे उद्या मिळणार नाही आहेत. आता बघा, जर तुम्हाला पण वाटत असेल की तुम्हाला पण मकर संक्रांतीसाठी जानेवारीचा हप्ता जो आहे हा मिळाला पाहिजे, तर त्यासाठी मी जे काही गोष्टी सांगतोय त्या तुम्हाला करायच्या आहेत. बघा, 15 जिल्हे आहेत ज्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि लाडक्या बहिणीची सुद्धा यादी आपल्याकडे आता आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि पटकन आता मोबाईलवरती चेक करा, तुमच्या लवकरच मोबाईलवरती मेसेज येणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यावरती 1500 रुपये हे जानेवारीचा हप्ता, याच्यासोबतच 830 रुपये गॅसचे पैसे आणि नंतर लगेच फेब्रुवारीचा सुद्धा 1500 रुपयांचा हप्ता हा त्वरित वाटप करण्याचा अर्जंट सूचना तर सरकारनं दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बघा, जवळपास जे काही महत्त्वाचे 15 जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये काही निवडक लाडक्या बहिणींना इथं पैसे वाटप सुरू झालेले आहेत. कारण आपण जर बघितलं तर 60 लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना आता अर्ज पडताळणीसाठी बोलावलेलं आहे किंवा त्यांची अर्ज पडताळणी होत आहे. तर अर्ज पडताळणीमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना मोबाईलवरती मेसेज येणार नाही. उर्वरित 2 कोटी लाडक्या बहिणींना मोबाईलवरती मेसेज येणार आणि सगळ्या लाडक्या बहिणींना मकर संक्रांत गोड होणार. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला गोष्ट सांगतो, काही लाडक्या बहिणींना इथं 3000 रुपये मिळणार आहेत. त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत एक मिनिटात विषय लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही तोपर्यंत तुम्हाला काही समजणार नाही. जर तुम्हाला पैठणी साडी पाहिजे असेल तर आपल्याला काही महत्त्वाचे नियम आहेत. बघा, आपल्या चॅनलकडून आपण स्वतः 7 पैठणी साड्या देत आहोत. याच्यामध्ये पहिली अट अशी आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला पाहिजे. ज्या लाडक्या बहिणी व्हिडिओ पूर्ण बघतील त्यांना पैठणी साडी मिळेल. दुसरं म्हणजे व्हिडिओ ज्या लाईक करतील, ज्या व्हिडिओला वरती कमेंट चांगली कमेंट करतील, तिसरं म्हणजे व्हिडिओ शेअर करतील आणि चॅनलला सबस्क्राईब करतील, अशा ज्या 5 अटी पूर्ण करतील अशा लाडक्या बहिणींना आपण पुन्हा तिथं 7 पैठणी वाटप कार्यक्रम करणार आहोत. आणि लक्षात घ्या, आम्हाला स्वतः कळतं, ज्या ज्या जर तुम्ही कमेंट करते की आम्हाला साडी पाहिजे, परंतु आम्ही बघत असतो की तुम्ही खरंच ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत का, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे का, चॅनल सबस्क्राईब केलेला आहे का, लाईक केलेला आहे का, कमेंट केलेला आहे का, शेअर केलेला आहे का. आम्ही सगळं डिटेलमध्ये माहिती घेऊनच मग आपली टीम त्याच्या मागं त्यातून 7 लाडक्या बहिणींची निवड करत असते. त्यामुळं खरंच केलं असेल तरच कमेंट करा, तरच तुम्हाला साडी मिळणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची अपडेट सांगतो जेणेकरून तुमच्या मोबाईलवरती मेसेज येईल. बघा, अजूनसुद्धा 25 ते 30 लाख लाडक्या अशा बहिणी आहेत ज्यांना उद्याच्या उद्या किंवा आत्ताच्या आत्ता हे काम करायचं आहे, जेणेकरून तुमच्यासुद्धा मोबाईलवरती मेसेज येईल. बघा, 25 ते 30 लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचं आधार कार्ड लिंक नाही आहे. मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, आधार कार्डच लिंक नाही आहे आणि त्यांचा मोबाईल नंबरला आधार कार्डच, जे आधार कार्ड आहे त्यालाच ते मोबाईल नंबरच लिंक नाही आहे. मोबाईल नंबर जो आहे तो तुमचा लिंकच नाही आहे. त्यामुळं होतं आहे काय की जरी पैसे तुमच्या अकाउंटवरती आले तरी तुम्हाला त्याचा मेसेजसुद्धा येणार नाही आहे. तर तुम्हाला उद्या एक काम करायचं आहे, मोबाईल नंबर आपला आपल्या आधारला लिंक आहे का हे चेक करायचं आहे. याच्यासोबतच तो मोबाईल नंबर आपल्या बँकलासुद्धा लिंक आहे का नाही हे सुद्धा चेक करायचं आहे. या दोन गोष्टी ज्या लाडक्या बहिणी करतील त्यांना 100% उद्या मेसेजसुद्धा येणार आहे. आणि आधार कार्ड ज्यांचं लिंक नाही झालेलं त्यांनी आधार लिंक करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींना तपासणीसाठी त्यांची अर्ज पडताळणी चालू आहे त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे काही इन्कम आहे ते इन्कमसाठी तुम्हाला बघा काय करायचं आहे, तर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काढून ठेवायचा आहे. तुमच्या जर घरी चारचाकी असेल, जर तुम्ही वापरत नसाल तर ते चारचाकी विकून टाका, नाहीतर तुमची खूप जुनी असेल तर तिला स्क्रॅपला देऊन टाका, जेणेकरून तुम्हाला तिथं कुठलीही अडचण येणार नाही. बघा, आता जुलै ते डिसेंबर महिन्याचे पैसे आपल्या लाडक्या बहिणींना 6 महिन्याचे जे काही पैसे आहेत ते 6 महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. आता सातवा हप्ता जो आहे तो सुद्धा तुम्हाला वितरित करण्यात येत आहे आणि त्याच्या संबंधात जे काही मेसेज आहे ते सुद्धा मेसेज लाडक्या बहिणीच्या मोबाईलवरती यायला सुरुवात झालेले आहेत. बघा, आता तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा जिल्हा कोणता, तुमची बँक कोणती हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायचं आहे. म्हणजे आपण त्याच्यावरती सांगू तुम्हाला की तुम्हाला पैसे येणार का नाही. बघा, इथं प्रॉब्लेम असा आहे की भरपूर लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचं अजूनसुद्धा Form हा ॲप्रूव्डच नाही आहे. आता भरपूर जणांचा Form अप्रूव्ड नसल्यामुळं प्रॉब्लेम होतोय की त्यांना एकही हप्ता आलेला नाही आणि ज्या लाडक्या बहिणींना एकही हप्ता आलेला नाही अशा लाडक्या बहिणींना तिथं डायरेक्ट 10,500 रुपये मिळणार आहेत. त्यांना आनंदाची बातमी आहे. आणि हे बघा, मकर संक्रांतीला महिलांना जानेवारी ह्याचा हप्ता जो आहे तो सुद्धा मिळणार आहे, अशी मोठी खबर आता आपल्याकडे आलेली आहे. आणि ही ही जी न्यूज आहे ती मोठ्या न्यूजपेपरनं, मोठ्या मीडियानं दिलेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या, मकर संक्रांत ही गोड होणार आहे लाडक्या बहिणींची. टेन्शन घेऊ नका. सरसकट वाटपाचे आदेश इथं सरकारने दिलेले आहेत. सरसकट वाटप करा, कारण मकर संक्रांत हा एक मोठा सण आहे, त्यामुळं तिथं वाटप हे झालंच पाहिजे असं एक म्हणणं आहे. आता मकर संक्रांतीसाठी बघा लाडक्या बहिणींना एक गिफ्ट आहे. लाडक्या बहिणींसाठी बघा 20 लाख घरे मंजूर झालेली आहेत. लाडक्या बहिणींसाठी 20 लाख घरे मंजूर. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कोटी कोटी आभार, कारण मोदीजींनी बघा 20 लाख घरे मंजूर करून दिलेले आहेत. आपल्या महाराष्ट्राला सर्वाधिक घरे मंजूर झालेले आहेत यावेळेस फक्त लाडक्या बहिणींसाठी. त्याचा GR सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि अर्ज कुठे करावा तर अर्ज ग्रामपंचायत आणि पंचायत समिती इथं तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्हाला जर घर पाहिजे असेल तर ते तुम्हाला करावं लागणार आहे. आता बघा जिल्ह्यांची यादी सांगतोय तुम्हाला, जिल्हे कोणते आहेत. सुरुवात आपली केलेली आहे पुणे शहरापासून. पुणे, मुंबई, रायगड, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, बीड, जालना, अमरावती, धुळे, पुढे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, इकडे आपण जर खाली बघितलं नाशिक, पालघर असे महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेले आहे आणि जवळपास सरसकट वाटप इथं करायचे आहे. आता कोणत्या बँकेत बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो जिथं पैसे येत आहेत ते म्हणजे SBI bank. आणि हो, पोस्टाच्या खात्यातसुद्धा पैसे येणार आहेत, काही टेन्शन घेऊ नका. पोस्टाच्या खात्यात पैसे येणार आहेत, SBIमध्ये पैसे येणार आहेत, ॲक्सिस बँकमध्ये पैसे येणार आहेत, ICICIमध्ये येणार आहेत. अशा महत्त्वाच्या 5 ते 6 ज्या बँक आहेत त्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. आणि तुमच्या मोबाईलवरती सुद्धा मेसेज आला नसेल तर एकदा चेक करा मोबाईलवरती 100% मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता लवकरच तुम्हाला त्याचा जानेवारीचा हप्ता येईल. आता लक्षात घ्या, टप्प्याटप्प्याने पैशाचं वाटप होत आहे. आला नसेल तर अर्धा तास 1 तास थांबा, व्यवस्थित तुम्हाला पैसे येतील. आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा लाडक्या बहिणींना, 7च लाडक्या बहिणींना आपण पैठणी साड्या देणार आहोत. फक्त तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे, व्हिडिओ पूर्ण बघितलेला पाहिजे, व्हिडिओ शेअर केलेला पाहिजे, व्हिडिओवरती कमेंट केलेले पाहिजे आणि व्हिडिओला लाईक केलेलं पाहिजे. या ज्या लाडक्या बहिणी करतील त्यांना 100% आपण तिथं पुन्हा एकदा 7 साड्या वाटप करणार, कारण पहिल्या 7 साड्या वाटप आपण केलेल्या आहेत ऑलरेडी, ज्या लाडक्या बहिणी तिथं अटीमध्ये बसत आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.